Shadow Breakers. Shadow. Shadow.
तर आता आलोय आपण पंचगंगाच्या नदीवरती आलोय पुराचं पाणी बघण्यासाठी. तोरसकर चौकातून जो वाट आहे त्या रोडमधून आलोय मी. आणि पाठीमागं बघा हे पाणी दिसतंय, मी दाखवतो तुम्हाला समोरून पण. आता दुपारचे बरोबर दोन वाजलेत आणि पाऊस पूर्णपणे शांत आहे.
तर मित्रांनो, मी विश्रांत कांबळे Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. आपण आता आलो तोरसकर चौकातून जो नदीकडे जायचा रोड आहे त्या रोडवरती आहे, जो मधला रोड आहे तो. इथून बरोबर आपण या चौकमध्ये आलो आहे. तर पूर्ण हा चौक पाण्याने पुरेपूर भरलेला आहे. हे नदीचं पाणी बाहेर पात्राच्या बाहेर आलेलं आहे. तर नदी आउटसाईडला आहे, पण हे पाणी पूर्ण इथपर्यंत आलेलं आहे. तर बरोबर आपण बघू शकता. तर ही जो दिसते हे पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि ही नदी इकडे नाही, नदी उजव्या साईडला इकडे आता दिसते ना, या साईडला नदी आहे. तर याचं पाणी पूर्णपणे हे बाहेर वाढलेलं आहे. तर आपण बरोबर हा चौक जो आहे या चौकातून आणि याच्या पाठीमागे बघा हा एक जुना वाडा आहे, पहिल्यापासून वाडा किंवा मंदिर आहे. तर खाली जाऊन दाखवतो तुम्हाला. ह्या पायऱ्या ज्या आहेत ह्या अर्ध्या आहेत आणि अर्ध्या पायऱ्या बुडलेल्या आहेत, म्हणजे ह्याच्या अंतर अजून खाली आहे. समोरचा पोल पण दिसतोय तुम्हाला किती बुडलेला आहे तो. आणि ह्या चौकातून जर तुम्ही सरळ गेला तर गंगावेशमध्ये जाता, उजव्या साईडला गेला तर नदीवरती पोहोचता बरोबर. आणि हे तोरसकर चौकातून मधला रोड, हे साईडचं हॉटेल दिसतंय तुम्हाला पूर्ण बुडलेलं पाण्यामध्ये. तर पुरेपूर पाणी आलेलं आहे. पाऊस पूर्ण थांबलेला आहे, पण पाणी अजून संथ गतीने एक इंच तासाला एक इंच या इथे येणे कमी होत आहे. आता आपण आलो पंचगंगेच्या पुलाजवळ. बघा या लेफ्ट साईडला ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या पूर बघण्यासाठी आल्या आहेत आणि पुरेपूर गर्दी केलेली आहे इथे लोकांनी. पाऊस थांबल्यामुळे गर्दी बघ बघण्यासाठी आलेले आहेत सगळे लोक. आणि तुम्हाला पण दाखवतो मी खाली जाऊन. हे लेफ्ट साईडला मंदिराने आपण नदीच्या इथे चाललोय. अं, पावसामुळे पूर्ण ओलावा आहे, तर सुरक्षित आणि व्यवस्थित जावा. आणि हे बघा विशाल रूप आपल्या पंचगंगे नदीचं, पूर्ण लाल भडक पाणी असं दिसतंय तुम्हाला आणि पूर्ण भरलंय. हे बघा ब्रिज आणि पाणी याच्यामध्ये किती अंतर राहिले ते तुम्ही बघू शकता. आणि हे मध्ये एक जण व्हिडिओ करायला सोडा, मोबाईल दिसायला मध्ये, तेवढं चालणारच. मग खाली आलो, खाली येऊन पण तुम्हाला दाखवतो नजारा. हे बघा, हे मी आता बरोबर पायरीच्या इथे जिथं पाणी पोचलेलं आहे मंदिराच्या जवळ तिथे आलोय मी. तिथून तुम्हाला हा नजारा दाखवतोय. पूर्ण पाणी बघा, गती बघा दिसते पाण्याची किती आहे ते, पूर्ण भरलेलं आहे पाणी. आणि तिथून जरा असं म्हटलं आता इथं भरपूर जण बघायला लागलेत, मग वरती जाऊया बोललो. वरती जाऊन पण व्हिडिओ करा. तर ही पण गर्दी वरून बघण्यासाठी होती, बाल्कनीमध्ये बसल्यासारखं. तर आपण पण तिथं नंबर घेतला आणि बघायला चालू केलं आणि व्हिडिओ करा म्हणलं. तर हे बघा कसं वातावरण आहे, वरून दिसतंय हे.
वरून एकदम. आणि हे मंदिराच्या इथं पाणी आलं आहे, हे तुम्हाला दिसतंय की पाणी बघा मंदिराच्या इथं आलेलं आहे. तर बघा तुम्ही गाड्या किती लागल्या तिथं बघण्यासाठी. इकडं चहाचा गाडा, वडापावचा गाडा, भजीचा गाडा पूर्ण लागलेला आहे. आणि जरा नदीच्या बाजूला जाऊन बघत तर इकडं मासे विकायला तर ती पण घ्यायला गर्दी झाली होती. जरा कमी इथे यात्रा भरल्यासारखं वाटत होतं. पूर्ण बाजूला बघा गर्दी. हे बघा कणसाची गाडी आहे, शेंगदाण्याची गाडी आहे, फुटाणं, वटाणं, पाणीपुरी, आईस्क्रीम, हे सगळं जरा मी यात्राच करून टाकले इकडे.
पुराचं पाणी बघा आलोय का यात्रेत आलोय समजाना. कणसं विकाल्यात, बोर्ड विकाल्यात, पूर्ण असं हेच केलं, यात्राच करून टाकले पूर्ण.
तर आता आपण नदीपासून जो गंगावेशला जायचा रोड आहे त्या रोडवरती आलोय पुढे. तर इकडे पण बघण्यासाठी गर्दी वाढली भरपूर. उजव्या साईडला पूर्ण पाणी नदीचं वाढलेलं आहे आणि समोर पण पाणी तुम्हाला दिसतंय. आणि लोक इकडं आवरून लाली लिपस्टिक पावडर लावून इकडं नदीचं पाणी बघायला आलेले आहेत आणि येऊन कणसे घेऊन खात मस्तपैकी बघत बसल्यात. तर बघू ते सोडा, तो त्यांचा विषय आहे, आपल्याला काय त्याचे देणे घेणं. आपल्याला पाणी दाखवायचं काम आहे तर आपण दाखवते पाणी केवढं वाढलेलं आहे. तर मित्रांनो आज दोन ते तीन दोन दिवस झालं पाऊस पूर्ण शांत आहे, त्याच्यामुळे पाणी पातळीत घट होते. सकाळी अकरा वाजता शेहेचाळीस पॉईंट दोन होतं, बारा वाजता सेहेचाळीस पॉईंट दोन आणि एक वाजता सेहेचाळीस पॉईंट एक आणि आता दीड वाजत आले. तर माझ्या मते आज सेहेचाळीसपर्यंत जाईल आणि त्याच्या खाली पण येईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.
पाऊस आल्यामुळे पिक्चर संपलेला आहे आता.
Shadow Breakers. Shadow. Shadow.